तर रामराम मंडळी, कशा आहात? आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त होणार आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करतो या. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहिती, मी रोजचे भाजीपाल्याचे अपडेट त्यांचे भाव टाकत असतो. काही जण विचारतात, भाऊ तू भाजीपाला रोजचे भाव का टाकू शकत नाही? तर मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे, मी भाजीपाला खरेदी करून विकत पण असतो. त्यामुळे भाजी मार्केटमध्ये गेल्याच्यानंतर पहिले मला भाजीपाला खरेदी करावा लागतो व त्यानंतर माझ्याकडे थोडा वेळ भेटला त्यानंतर तुम्हाला मी माहिती सांगत असतो रोजचे भाजीपाल्याचे अपडेट व भाव काय विकले काय नाही. जर मी भाजीपाला जर व्हिडिओ काढण्यामध्ये टाईम दिला तर माझा इकडं माल पूर्ण सेल होतो, त्यानंतर मला मार्केटमध्ये माल भेटत नाही व जे बाजारामध्ये मार्केटमध्ये माल नेल्याच्या नंतर माझ्या दुकानात पूर्ण आयटम जे लागते आपल्याला भाजीपाला विकण्यासाठी ते भेटत नाही. आपले कस्टमर जे असतात ते नाराज होतात. तुम्हाला तर माहिती आहे, जून महिन्यामध्ये कडक भाजीपाला अंगार लागली, पैसे देऊनही भाजीपाला मार्केटमध्ये सध्याला माल भेटत नाही, अशी सध्याला परिस्थिती आलेली आहे. मित्रांनो, चला तर मग जाणून घेऊ आजचे भाजीपाल्याचे 3 जूनला काय भाव विकले. तरी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न करतो. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल, आवडला असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब तरी काय विसरू नका. तरी मित्रांनो, तुम्हाला तुमच्यासाठी मी वेळात वेळ काढून व्हिडिओ बनत जाईन. तर सगळ्यात पहिले जेव्हा आपण पालेभाज्याकडे भाजीपाला काय भाव विकला त्यासाठी, तर कोथिंबीर विकली सध्याला मित्रांनो, कोथिंबीरला मस्त अंगार लागली, भाजीपाला एकदम हायेस्ट भाव झालेले आहे. तर कोथिंबीर विकली 800 ते 900 रुपये शेकडा, म्हणजे 8 रुपये ते 9 रुपये गड्डी. त्यानंतर मेथी विकली 1000 रुपये ते 1100 रुपये चांगली गड्डी. त्यानंतर आपली पालक भाजी विकली 300 ते 400 रुपये, शेपू विकली 600 ते 500 रुपये दरम्यान. त्यानंतर आंबटचुका विकला आपला किलो विकला 40 ते 50 रुपये किलो आंबटचुका विकला. भेंडी विकली 40 ते 50 रुपये, चवळी विकली 40 ते 50 आणि गवार पण आपला 40 ते 50 दरम्यान विकलेला आहे. कारले मस्त हायेस्ट भाव आहे, कारले 50 ते 60 रुपये. आणि दोडके सध्या मार्केटमध्ये खूप त्याची आवक जी कमी झालेली आहे, भाव जे खूप वाढलेले आहे. दोडके विकले 50 ते 65 रुपये दरम्यान मार्केटमध्ये विकलेले आहे. आणि चोपडे दोडके विकले 500 ते 400 रुपये कॅरेट. दिलपाशी विकले 45 रुपये किलो. काकडी विकले चायना काकडी 25 ते 30 आणि सुपर काकडी विकली आपली गावरान 30 ते 35 रुपये दरम्यान विकलेली. शेवगा विकला 40 ते 50 रुपये दरम्यान. त्यानंतर आपली फुलगोबी विकली सुपर फुलगोबी, तुम्हाला माहिती आहे टेम्परेचर पिवळी पडती. सुपर गोबी विकली 50 ते 55 रुपये. पत्तागोबी विकली 15पासून ते 20 रुपये दरम्यानमध्ये. तुम्ही बाजारामध्ये जात असाल तर भाजीपाला खरेदी करताना बघत असाल भाजीपाला खूप महाग झालेला आहे. पण असे महाग होणं साहजिकच आहे. या उन्हामध्ये शेतकरी खूप कष्ट करतो, पाणी नसतो, त्यामुळे असे भाव भेटणं साहजिकच आहे, चांगली गोष्ट आहे शेतकऱ्यासाठी. गोष्ट एक शेतकऱ्यासाठी मित्रांनो, कांद्याच्या भावामध्ये खूप बदल झाला आहे. कांदे विकले आज तसे 1600 रुपये 2000पर्यंत कांदा मार्केटमध्ये विकलेला आहे. त्यानंतर आपले आलू, आलूला तुम्हाला माहिती आहे सध्याला भाव आहे 2000पासून तर सुपर विकला आले 2500पर्यंत. त्यानंतर अद्रक, अद्रक 10,000 रुपये क्विंटल. त्यानंतर लसूण आपला 8 ते 9 हजार रुपये क्विंटल ठोकचे भाव विकलेले लसणाचे पण. तर मित्रांनो, मार्केटमध्ये जेव्हा मी बाजारामध्ये भाजीपाल्याचे दुकान लावतो, सध्या शॉर्टेज आल्यामुळे भाजीपाल्याचे दुकान 6 वाजेपर्यंत चालत होते. तिथे माझे भाजीपाल्याचे दुकान सध्या 4 ते 3 वाजेपर्यंत भाजीपाला पुन्हा माझा सेल व्हायला लागला. कारण की का भाजीपाल्याचा खूप शॉर्टेज आलेला आहे बाजारामध्ये. पण तुम्ही बघत असाल मार्केटमध्ये गेल्यानंतर आपण जाऊच तर भाजीपाला पुन्हा विकायला लागला. जे बाजारात चिल्लर भाजीपाला विकतो त्याच्यावरही खूप परिणाम झालेला आहे. तर 3 जून तरी मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न केला आजचे भाजीपाल्याचे काय भाव गेले. टमाटे विकले 500 ते 600 रुपये कॅरेट. त्यानंतर वांगी विकले 300 ते 400 रुपये दरम्यान कॅरेट विकले वांग्याचं. माझे व्हिडिओ आवडत असेल व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब शेअर काय विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.